आज दिनांक आहे 17 may, दुपारचे 12:45 वाजत आहेत. आज आपण 17 may, 18 may आणि 19 may या 3 दिवसाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच अरबी समुद्रावरून सुद्धा याच भागात बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो होत आहे. याच्यामुळे मागील काही दिवसापासून राज्यात ठिकठिकाणी वादळी पाऊस, मेघगर्जनेसह अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळूनच्या मॅपमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या म्हणजेच 12च्या सॅटेलाईटच्या इमेजनुसार यवतमाळ, नांदेड, हिंगोली या 3 जिल्ह्यातून काही अंश ढगाळलेलं हवामान आहे. तसेच रायगड, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, कोल्हापूर तसेच सिंधुदुर्ग ह्या भागातून सुद्धा कुठे कुठे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात सध्या पावसाचे ढग कुठेच सक्रिय नाही आहेत. मात्र दुपारनंतर राज्यात ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, पुढे सर्व काही सांगणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर जर आजचा 17 मेचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज काय परिस्थिती राहील, आज कोणत्या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, तर आज जास्त प्रमाणात शक्यता ही नांदेड, लातूर, हिंगोली, बीड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून पावसाची शक्यता ही जास्त राहील. दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी किंवा रात्री मेघगर्जनेसह ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागात हलका मध्यमसुद्धा पाऊस होऊ शकतो. याच दरम्यान वादळी वारे आणि विजांचा कडकडाट, वीज पडण्याची घटनासुद्धा घडू शकते. त्यानंतर सोलापूर, सांगली, कोल्हापूर या 3 जिल्ह्यातसुद्धा ठिकठिकाणी दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पण या भागात सार्वत्रिक असा पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी तुरळक ठिकाणीच हा पाऊस राहील. तसेच अहिल्यानगरचे मध्य पश्चिम भाग, पुणे, सातारा, नाशिक, धुळे, जळगाव या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजे 17 मेसाठी आहे. सार्वत्रिक असा पाऊस या भागात सुद्धा नसेल.
नंदुरबार दुपारनंतर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पालघर पूर्व भाग, ठाणे पूर्व, रत्नागिरी पूर्व, सिंधुदुर्ग पूर्व या जिल्ह्यांचा पूर्व भाग आहे, सह्याद्रीची पर्वतरांग आहे, या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी राहील. पश्चिम भागात पालघर पश्चिम भाग, मुंबई पश्चिम भाग, रत्नागिरी, रायगड पश्चिम भाग, सिंधुदुर्ग पश्चिम भाग जर स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाचा अंदाज आहे, अन्यथा विशेष पावसाची शक्यता या भागातून नाही आहे. तशीच परिस्थिती वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या पट्ट्यातून राहील. स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाचा अंदाज आहे, अन्यथा विशेष पावसाची शक्यता या भागात सुद्धा नाही आहे. यवतमाळ पूर्व भाग, चंद्रपूर, गडचिरोली या तीन जिल्ह्यात दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा पाऊस या भागात सुद्धा नाही आहे. त्यानंतर 18 मे रोजी काय परिस्थिती राहील? तर 18 मे रोजी नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस दुपारनंतर सक्रिय होईल. तसेच नांदेड, लातूर, परभणी, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज उद्या म्हणजेच 18 मे रोजी राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस नसेल. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, सांगलीचे राहिलेले भाग या भागात सुद्धा थोड्या थोड्या क्षेत्रासाठी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल. जळगाव, धुळे, नंदुरबार या पट्ट्यात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे पूर्व भाग तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील. सह्याद्री पर्वतरांगांच्या आसपास पश्चिम भागात पाऊस नसेल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा जो पश्चिम भाग आहे या भागात पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच 18 मेसाठी नाही आहे. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली दक्षिण भाग व मध्य भाग मेघगर्जनेसह पाऊस थोड्या थोड्या क्षेत्रासाठी उद्यासाठी राहील दुपारनंतर. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया पावसाची शक्यता उद्यासाठी जास्त प्रमाणात नाही आहे. जर स्थानिक ढग निर्माण झाला तरच पाऊस पडेल कुठेतरी, अन्यथा विशेष पाऊस या भागातून उद्यासुद्धा नाही आहे. यानंतर 19 मे रोजी काय परिस्थिती राहील? तर 19 मेला थोडीफार पावसाची व्याप्ती वाढण्याचा अंदाज आहे. सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, धाराशिव हे जे सर्व जिल्हे आहेत दुपारनंतर ठिकठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता 19 मे रोजी राहील. याच भागात रात्रीच्या वेळी सुद्धा पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर रात्रीच्या वेळी या भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह वादळी वारे पावसाची शक्यता राहील. उर्वरित गडचिरोली दक्षिण भाग, मध्य भाग, चंद्रपूर, यवतमाळ मध्य दक्षिण भाग, नांदेड, लातूर, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तर थोड्या क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज राहील. तसेच अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाचा अंदाज आहे, अन्यथा या भागात पावसाची शक्यता 19 मे रोजीसुद्धा नाही आहे. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पूर्व भाग, घाट भाग या भागातच पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग स्थानिक ढग निर्माण झाले तरच पाऊस राहील कुठेतरी, अन्यथा विशेष पाऊस या पट्ट्यातून नाही आहे 19 may रोजी सुद्धा. यानंतर आजचं जर तापमान जर पाहायचं गेलं तर आज विदर्भात अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आजसाठी 17 मेसाठी राहील. याच्यानंतर नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, जालना, नंदुरबार, धुळे, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बुलढाणा हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून 38 अंश सेल्सिअस ते 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान दुपारपर्यंत तापमान राहील. त्याच्यानंतर तापमान ढगाळलेलं हवामान होणार आहे, त्याच्यामुळे कमी होईल. उर्वरित छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून 33 अंश सेल्सिअस ते 37 अंश सेल्सिअसच्या दरम्यान दुपारपर्यंत तापमान राहील. दुपारनंतर या भागात ढगाळलेलं हवामान होणार आहे, पावसाची शक्यता आहे, त्याच्यामुळे या भागातलं सुद्धा दुपारनंतर तापमान 30 अंश सेल्सिअसच्या दरम्यान किंवा 31 अंश सेल्सिअसच्या दरम्यान येईल आजसाठी म्हणजे 17 मेसाठी. तर हा होता 17, 18 आणि 19 may या 3 दिवसाचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.